मिथुन राशी ऑक्टोबर 2025 नवे वळण, नवे निर्णय. Gemini October 2025 horoscope. प्रेम, करिअर आणि पैसा काय सांगतोय? संधी की संघर्ष? जाणून घ्या संपूर्ण भविष्य, फक्त आणि फक्त स्नेहा संग्रह टॅरो या यूट्यूब चॅनेलवर. मिथुन राशी ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मिथुन राशीच्या जातकांसाठी ऑक्टोबर 2025चं संपूर्ण भविष्य. हा महिना तुमच्यासाठी कसा असेल, काय नवं घेऊन येईल, कोणत्या संधी मिळतील आणि कोणत्या गोष्टींपासून सावध राहायला हवं, हे आपण अगदी सविस्तर पाहणार आहोत. तुमच्या राशीचे स्वामी. मिथुन राशीचे स्वामी आहेत बुध ग्रह. बुध ग्रह हा बुद्धिमत्ता, संवाद, व्यवहारकुशलता आणि चपळाईचा कारक आहे. या महिन्यात बुधाचा तुमच्यावर थेट प्रभाव दिसून येईल. कधी चपळाई, कधी गोंधळ, कधी हुशारी, कधी घाई. ग्रहांची स्थिती. गुरु तुमच्या 11व्या भावात, म्हणजे मित्रांकडून, संपर्कामधून लाभ मिळेल. शनी 9व्या भावात, म्हणजे दीर्घ प्रवास, उच्च शिक्षण, नवी शिकवण. राहू केतू तिसऱ्या व नवव्या भावात, म्हणजे अचानक बदल, निर्णय घेण्यात गोंधळ. बुध स्वतःच्या बलावर आहे, पण काही काळ प्रतिगामी होईल. त्यामुळे संभाषणात गैरसमज, पेपरवर्कमध्ये चुका होऊ शकतात. मनस्थिती. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला तुमची ऊर्जा खूप असेल. नवीन कल्पना, नवीन योजना, नवीन स्वप्न मनात येतील. पण महिन्याच्या मध्यात मनात गोंधळ वाढेल. एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं कठीण जाईल. म्हणून तुम्हाला सल्ला आहे, ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्यावर लक्ष केंद्रित करा, बाकीचं दुर्लक्ष करा. कौटुंबिक जीवन. घरात सुरुवातीला थोडा ताण असेल. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला आरोग्याशी संबंधित त्रास होऊ शकतो. पण महिन्याच्या दुसऱ्याच आठवड्यानंतर घरात शांतता व आनंदाचे वातावरण परत येईल. लहान मोठे कार्यक्रम, कुटुंबीयांसोबत एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळेल. सामाजिक जीवन. या महिन्यात तुमची लोकप्रियता खूप वाढेल. तुमचे विचार, तुमची मते लोकांना पटतील. मित्रांसोबत प्रवास, सहली, नवे प्रकल्प सुरू होऊ शकतात. जुने मित्र पुन्हा भेटतील, जुने संबंध पुन्हा जुळतील. आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना मिश्र आहे. पचनसंस्थेचे त्रास, सर्दी, खोकला, ताप यांसारख्या छोट्या समस्या होतील. मानसिक ताण जास्त होईल, विशेषतः महिन्याच्या मध्यात. योगा, ध्यान, चालणे, शुद्ध आहार यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल. प्रवास. या महिन्यात प्रवासाचे खूप योग मजबूत आहेत. शिक्षण, व्यवसाय किंवा कुटुंबीय कारणाने प्रवास होईल. हा प्रवास लाभदायक ठरेल. विदेश प्रवासासाठी प्रयत्न करणाऱ्यांना चांगली बातमी मिळेल. शिक्षण. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला आहे. अभ्यासात लक्ष बसेल, नवीन गोष्टी पटकन समजतील. परदेशी शिक्षणाची इच्छा असलेल्यांना संधी मिळेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांनी आत्मविश्वास वाढवायला हवा, कारण निकाल तुमच्या बाजूने येईल.
आत्मविकास. हा महिना तुमच्या व्यक्तिमत्त्वात मोठा बदल घडवेल. संवाद कौशल्य, नवीन भाषा, लेखन, सार्वजनिक बोलणे या गोष्टींमध्ये प्रगती होईल. लोक तुम्हाला ऐकतील, तुमचं कौतुक करतील. तुमच्यातील नेतृत्वगुण बाहेर पडतील. नोकरी करणाऱ्यांसाठी महिन्याच्या सुरुवातीला कामाचा ताण खूप जाणवेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाची दखल घेतील, पण कामात चुका टाळणं महत्त्वाचं आहे. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात बदली किंवा नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्यांसाठी ऑक्टोबरचा दुसरा व तिसरा आठवडा खूप चांगला आहे. नवीन जॉब, इंटरव्ह्यू, परदेशी नोकरी, मल्टीनॅशनल कंपनीत जाण्याची संधी मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी भागीदारीत काम करणाऱ्यांनी काळजी घ्यायला हवी. गैरसमज होऊ शकतो. महिन्याच्या मध्यात नवीन कॉन्ट्रॅक्ट, डील किंवा प्रोजेक्ट मिळेल. आर्थिक गुंतवणुकीत घाई करू नका. विचारपूर्वक पावले उचला. Marketing, communication, media, tourism, education या क्षेत्रातील लोकांना विशेष फायदा होईल. आर्थिक करिअर. ऑक्टोबरमध्ये तुमची कमाई वाढेल, पण खर्चही वाढतील. नवीन जबाबदाऱ्या स्वीकारताना पैशाचा प्रवाह स्थिर राहणार नाही. महिन्याच्या शेवटी अचानक आलेल्या खर्चाने त्रास होऊ शकतो. त्यामुळे आर्थिक नियोजन खूप महत्त्वाचं आहे. विद्यार्थी आणि शिक्षणाशी जोडलेले. शिक्षण क्षेत्रात असलेले Gemini जातक, शिक्षक, प्राध्यापक, ट्रेनर, काउन्सलर यांना या महिन्यात खूप मान-सन्मान मिळेल. विद्यार्थ्यांसाठी करिअरचा भाग स्पष्ट होईल. कोणत्या क्षेत्रात पुढे जायचं हे ठरेल. शिष्यवृत्ती, नोकरीसाठी परीक्षा, मुलाखती यात यश मिळेल. परदेशी करिअर. परदेशात काम करण्याची इच्छा असलेल्यांसाठी हा महिना अत्यंत शुभ आहे. दुसऱ्या देशातून नोकरीची ऑफर, नवीन कॉन्ट्रॅक्ट, प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. डॉक्युमेंटेशनमध्ये थोडा अडथळा येऊ शकतो, पण शेवटी काम यशस्वी होईल. सल्ला: ऑफिसमध्ये राजकारण टाळा. स्वतःच्या कामावर लक्ष द्या. बोलताना विचार करून बोला, गैरसमज होऊ शकतात. वरिष्ठांचा विश्वास जिंकण्यासाठी संयम ठेवा. आर्थिक गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आर्थिक दृष्टिकोन. महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात पैसा हातात येईल, बचत होईल. पण दुसऱ्या पंधरवड्यात घरगुती खर्च, वैद्यकीय खर्च किंवा अचानक दुरुस्ती यामुळे खर्च वाढू शकतो. शेअर मार्केट, ट्रेडिंग करणाऱ्यांनी जरा सावध राहायला हवं. दीर्घकालीन गुंतवणूक मात्र फायदेशीर ठरेल. संधी. लेखन, अध्यापन, मीडिया, IT, communication फील्डमध्ये काम करणाऱ्यांना या महिन्यात नवीन प्रगती होईल. विदेशाशी संबंधित प्रोजेक्ट्स मिळण्याची शक्यता. फ्रीलान्सरसाठी नवीन क्लायंट मिळतील. नवी स्किल्स शिकणं किंवा डिजिटल टूल्समध्ये. सावधगिरी. ऑफिस पॉलिटिक्स, अफवा, गॉसिपपासून लांब राहा. सहकाऱ्यांच्या बोलण्यावरून निर्णय घेऊ नका. घाईत साईन केलेले कॉन्ट्रॅक्ट नंतर नुकसान देऊ शकतात. फक्त प्रॅक्टिकल अप्रोच ठेवा.
अविवाहितांसाठी महिन्याच्या सुरुवातीला तुमच्याकडे खूप लोक आकर्षित होतील. सोशल गॅदरिंग, मित्रांचा गट किंवा ऑनलाईन माध्यमातून एखादी विशेष व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. प्रेमात अचानक सुरुवात होऊ शकते, पण लक्षात ठेवा, घाई करू नका. बुध पराक्रमी असल्यामुळे गैरसमज पटकन होऊ शकतात. त्यामुळे तुमच्या भावना स्पष्टपणे व्यक्त करा. रिलेशनशिपमध्ये असलेल्यांसाठी जोडीदाराशी संवाद वाढेल. एकत्र क्वालिटी टाईम घालवण्याची संधी मिळेल. एकत्र शॉर्ट ट्रिप, छोटा प्रवास होण्याची शक्यता आहे. मात्र महिन्याच्या मधल्या आठवड्यात मतभेद, चुकीच्या शब्दांमुळे तणाव येऊ शकतो. जोडीदारावर विश्वास ठेवा, गैरसमज वाढू देऊ नका. विवाहित पती-पत्नींसाठी महिन्याच्या पहिल्या अर्ध्यात घरगुती वातावरण छान राहील. जोडीदाराच्या करिअर किंवा आरोग्याशी संबंधित निर्णय घ्यावे लागतील. कुटुंबातील ज्येष्ठांच्या मतांना महत्त्व द्या, कारण त्यांचं मार्गदर्शन योग्य ठरेल. महिन्याच्या शेवटी पती-पत्नीमध्ये रोमॅन्स आणि गोडवा परत येईल. कुटुंब व मित्र, भावंडांशी नाते सुधारेल. जुने मित्र पुन्हा भेटतील आणि त्यांच्या मदतीने लाभ होईल. कुटुंबात छोटा फंक्शन किंवा सणांचा आनंद एकत्र साजरा होईल. मात्र एखाद्या वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. सकारात्मक बाजू: या महिन्यात तुमचं आकर्षण आणि बोलणं लोकांना खूप भावेल. ज्यांच्याशी नातं तुटलं होतं, तेही पुन्हा जोडण्याची संधी आहे. प्रेमात डेप्थ आणि म्युच्युअल अंडरस्टँडिंग वाढेल. सावधगिरी: शंका, गैरसमज आणि ओव्हरथिंकिंग नातं बिघडवू शकतात. जुन्या वादांना परत उकरू नका. इगो दूर ठेवा, कारण लहान गोष्टी मोठ्या होऊ शकतात. नात्यांचा मंत्र: प्रेमाला विश्वास, संयम आणि स्पष्ट संवादाची गरज असते. जर हे तीन गोष्टी ठेवू शकलात, तर तुमचं नातं नक्कीच मजबूत होईल. मित्रांनो, ऑक्टोबर 2025 हा महिना Gemini म्हणजेच मिथुन राशीसाठी संधी आणि शिकवणीचा महिना आहे. करिअर आणि व्यवसायात नवीन दारे उघडतील, पण संयम आणि सावधगिरी ठेवणं गरजेचं आहे. नातेसंबंधात प्रेम, समजूत आणि स्पष्ट संवादामुळे गोडवा राहील. आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी घ्यावी लागेल, पण योग्य जीवनशैली ठेवल्यास मोठी अडचण येणार नाही. पैशाबाबत खर्च, उत्पन्न यांचा समतोल साधणं महत्त्वाचं असेल. आशीर्वाद संदेश: हा महिना तुम्हाला सांगतो, तुमचं मन चपळ आहे, विचार वेगवान आहेत. त्यांना योग्य दिशेला नेलं तर यश नक्कीच तुमचं आहे. उपासना व उपाय: दररोज बुध मंत्राचा जप करा. ॐ ब्रां ब्रीं ब्रौं सः बुधाय नमः. हिरवा रंग परिधान करा. पाचू रत्न धारण केल्यास अधिक लाभ. बुधवारच्या दिवशी गरिबांना हिरव्या वस्तूंचं दान करा. Gemini राशीच्या मित्रांनो, हा महिना तुमच्यासाठी नवीन सुरुवातीचा, जुने वाद मिटवण्याचा आणि आत्मविश्वासाने पुढे जाण्याचा काळ आहे. विश्वास ठेवा, संयम ठेवा, तुमची जादू जगाला दाखवा.